बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. अंजलीजी, आपण ऐकताय बावनकुळे काय म्हणतात? बावनकुळे असं म्हणतायत की तीन ते चार तास आमची भेट झाली होती, सुरेश धस, धनंजय मुंडे आणि बावनकुळे. कुठेतरी हे प्रकरण थंडावण्याचा प्रकार सुरू आहे का किंवा त्या दृष्टीनं प्रयत्न होत आहेत का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या दोन्ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमची भूमिका काय किंवा तुमची प्रतिक्रिया काय?
ते झालंय असं मला चार ते पाच दिवसापूर्वी कळलं होतं आणि फक्त मला ते ऐकिवात आहे का खरं आहे ते माहीत नव्हतं, म्हणून मी विशेष काही बोलले नाही. पण मला I think एका माध्यमात मी बोलले देखील, पण मला
अंजली दमानिया यांच्याशी आपला संपर्क तुटलाय, त्यांचा नीटसा आवाज येत नाही आपल्याला. आपल्यासोबत धनंजय देशमुख आहेत, संतोष देशमुखांचे बंधू. धनंजयजी, आपण हे दोन्ही प्रतिक्रिया ऐकले असतील, नसतील ऐकल्या तर मी तुम्हाला सांगतो की बावनकुळेंनी काही वेळापूर्वी असं वक्तव्य केलं की दोन ते तीन दिवसांपूर्वी सुरेश धस, धनंजय मुंडे आणि आपण स्वतः असे एकत्र भेटलो होतो, साधारण दोन ते तीन तास आमची चर्चा झाली. आणि याविषयी आता सुरेश धस यांना विचारलं असता सुरेश धस म्हणतायत की निव्वळ तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो, कोणत्याही प्रकारची राजकीय चर्चा झाली नाही आहे. संतोष संतोष देशमुख हत्या प्रकरणातला माझा लढा आणि ही भेट याचा काहीही संबंध नसल्याचं ते म्हणतायत. या दोन्ही वक्तव्यांकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, मग त्यांनी व्यक्त केलेलं जे वक्तव्य आहे ना ते बरोबर आहे ना. ते म्हणतायत ना की संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि हे काही संबंध नाही, त्यांनी व्यक्त झालेले तर त्यावर मी काय बोलणार?
पण ज्या पद्धतीनं चंद्रशेखर बावनकुळेंनी वक्तव्य केलंय की तब्बल तीन ते चार तास आमच्यात चर्चा झाली, फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलेला माणूस तीन ते चार तास चर्चा करेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्या हा त्या संदर्भात त्यांनी व्यक्त झालेले आहेत आणि आणि त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलणार त्यावर?
पण तुम्हाला या भेटीमध्ये काही वावगं वाटत नाही आहे का की ज्यांच्या विरोधात आपण लढतोय त्यांच्याच भेटीला आपण जातोय?
चर्चा मला मला काय मला ती जी काही चर्चा झाली आहे त्या संदर्भात माझ्याशी ती चर्चा करतील, जेव्हा बोलतील ते, मग त्यानंतर मी व्यक्त झालेलं योग्य आहे.
अगदी तुमची भूमिका लक्षात आलेली आहे. दमानिया, मगाशी आमचा त्यांच्याशी संपर्क तुटला होता. अंजलीजी, तुम्ही काहीतरी मुद्दा मांडत होता.
नाही, कसं आहे की मला हे चार ते पाच दिवसापूर्वी मला कळलं होतं की यांची अशी एक बैठक झाली होती आणि पण त्या ऐकिवात गोष्टींवर किती विश्वास ठेवावा म्हणून मी काही बोलले नाही.
हम्म.
पण आताच्या घटकेला जर माध्यमांनी हे कन्फर्म केलंय, त्याच्यानंतर आता धस देखील स्वतःच म्हणालेत आणि त्यांनी कबूल केलंय ते भेटलेत म्हणून, तर अतिशय धक्का बसतोय आणि दुःख देखील होत आहे की इतका मोठा लढा उभा केला आणि तो कशासाठी, तर एका कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, आणि जी दहशत आहे बीडची ती कुठेतरी संपावी म्हणून. आणि अशा याच्यात हे जर राजकारणी असे भेटत असतील आणि त्यानंतर ते बावनकुळेंचे डायलॉग की मनभेद नाहीत मतभेद आहेत वगैरे, हे ऐकून ना कान किटलेत अक्षरशः की आता हे बास करा असे डायलॉग मारणं. तुमचे डायलॉग कळतंय आम्हाला की तुमचं राजकारण आता किळसवाणी होत चाललंय. मला मला खरं राग येतोय हे सगळं ऐकून आणि वाईट देखील वाटतंय. आणि पुन्हा धसांना हीच विनंती करायची आहे की तुम्ही या कुटुंबाबरोबर इतके मोर्चे काढलेत, आंदोलनात गेलात, आता न्याय मिळवून देण्यासाठीचा जो लढा आहे मग ते टोकापर्यंतचा न्याय म्हणजे फक्त हे जे आता आरोपी सापडले तेच नाही, तर खंडणीची सुरुवात कुठून झाली होती? तुम्ही स्वतः म्हणाला होतात की ती सातपुडा बंगल्यातनं झाली होती, अवादाच्या लोकांना थेट शासकीय बंगल्यात बोलवलं गेलं होतं.
हम्म हम्म
मग तो शासकीय बंगला कोणाचा होता? मग आज तुमची भूमिका मवाळ कशी झाली? असे असंख्य प्रश्न आहेत. आणि मला खरंच वाईट वाटतंय की त्यांनी आज जे केलं आहे आणि ही जे खरं बाहेर आलंय ते ऐकून खरंच वाईट वाटतंय, मला वाईट वाटतंय.
हम्म हम्म अगदी तुमची तुमची भावना आमच्या लक्षात आलेली आहे आणि तुमची ही प्रतिक्रिया आम्ही सुरेश धसांपर्यंत पण पोहोचवू आणि ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी हा लढा उभा केला होता, स्वतः त्या कुटुंबासोबतच्या मोर्चांमध्ये ते सहभागी झाले होते आणि आत्ता त्यांची ही भूमिका या संदर्भात आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद अंजलीजी. आणि संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख हे सुद्धा आपल्यासोबत होते, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. या मुद्द्यावर त्यांनी फारसं भाष्य केलेलं नाही आहे, मात्र या सगळ्या प्रकरणात खुलासा होण्याची गरज सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे.